माजी आमदार गोटे यांनी सोमवारी कल्याण भवन येथील त्यांच्या संपर्क कार्यालयात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी नगरसेवक नरेंद्र परदेशी उपस्थित होते. अनिल गोटे म्हणाले, शहरात शिवाजी महाराजांच्या नावाने जागा बळकाविण्याचा प्रयत्न केला जात आहे. पुतळा आणि चबुतरा दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी असून आमचा शिवरायांच्या पुतळ्याला कुठलाही विरोध नाही, मात्र आम्ही पुतळ्याला विरोध करतो असे धांदट खोटे जनतेत पसरविले जात आहे. त्यामुळे आमची केस चालवायला कोणीही वकील तयार नाही. त्यामुळे दिनांक अकरा रोजी मी स्वतः केस लढणार आहे. त्यासाठी मी न्यायालयाकडे अर्ज दाखल केला असल्याचेही गोटे यांनी सांगितले. न्यायालयाने स्मारकाबाबत स्वतःच्या अटी शर्तींची खात्री करावी अशी आमची मागणी असल्याचेही गोटे यांनी सांगितले. धुळेकरांना भडकविण्याचे, जनतेला हुसकाविण्याचे धंदे बंद करावेत असा इशारा देत तुम्ही विधानसभेत काय प्रश्न विचारतात याची तरी अक्कल आहे का, असा प्रश्न उपस्थित करीत माजी आमदार गोटे यांनी आमदार अनुप अग्रवाल यांच्यावर टीका केली आहे.
बघून बोला.
विचारा ना.
नेमकं काय आपलं त्या संदर्भात?
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक नाही, स्मारकाच्या नावाखाली जे अनधिकृत बांधकाम आहे आणि पंच्याहत्तर कोटी रुपयाचं जागा पंधराशे चौरस फुटाचं महापालिकेच्या खर्चाने बांधकाम करून घेऊन जिथे भविष्यामध्ये त्याचा उपयोग काय होणार आहे याचा काही काडीमात्र खुलासा नाही. त्याच्याबद्दल, त्या चबुतऱ्याबद्दल माझी हरकत आहे.
या
जाहीर आहे ना, आम्ही कधी लपवून ठेवले? मला दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडायची सवय नाही. सगळ्या लढाया मी समोर लढलो, मागून नाही.
याच मार्गासंदर्भात
अकरा तारखेला न्यायालयासमोर उभा राहीन मी. काय पुढची भूमिका काय आम्ही सांगितलं न्यायालयाला. पुढे आम्ही सगळे कागद ठेवू, या अटी आणि शर्ती आहेत, याची पूर्तता झाल्याची आपली खात्री असेल तर आम्हाला सांगा.
आमचं काय म्हणणं नाही काय, पण कुठल्या हरामखोराला एक चौरस फूट जागा धुळेकर जनतेची मी हडप करू देणार नाही.
अण्णा, सत्ता त्यांच्याकडे.
लिगलच त्यांना अकरा तारखेला कोर्टात,
म्हणजे बाय कोर्ट म्हणतोय मी.
मी अकरा तारखेला कोर्टातच हजर राहणार. मी स्वतः प्लीज करणार आहे. सुरू आहे न्यायालय. मुकदमा क्रमांक एकशे एकोणनव्वद ऑब्लिक पंचवीस दाखल आहे.
अजून काय विचारायचं?
हां, हे जे प्रकरण आहे हे विरोधिका विरोधकांनी आमचा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विरोध आहे, आमच्या घरावर मोर्चे काढा, आमच्यावर हल्ले करा, अशा स्वरूपाचे उघड उघड लोकांना धमक्या दिलेल्या आहेत. पण त्यामुळे आमच्या बाजूला जे काय वकील होते त्यांनी आम्हाला सांगितलं, बाकी कुठलंही काम सांगा अण्णासाहेब, आम्ही आनंदाने करू, पण हे काम आम्ही करू शकत नाही. याचं कारण हे हे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम असल्यामुळे मी म्हटलं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं नाही, हे काम आहे तो तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, लोकांना काय माहिती आहे काय, त्यामुळे वकील भेटत नाही.
मग तुम्ही आता स्वतः कोर्टामध्ये आपण या संदर्भात.
अकरा तारखेला मी कोर्टामध्ये जाण्याची तयारी पूर्ण केली आहे. माननीय न्यायालयामध्ये आज तसा अर्ज दाखल केला आहे आणि अकरा तारखेला मी उभा राहणार आहे.
ओके.